आता मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी आहे. कोस्टल रोडचा दुसरा टप्पा आजपासून खुला झालाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये कोस्टल रोडच्या दुसऱ्या टप्प्याचं उद्घाटन झालं. तिघांनी सुद्धा कोस्टल रोडची पाहणी केली आहे. तसंच तिघांनी विंटेज कारमधून एकत्र कोस्टल रोडवरती प्रवास केला. कोस्टल रोडचा दुसरा टप्पा सुरू झाल्यावर मरीन ड्राईव्ह पासून हाजी अलीला नऊ मिनिटात पोहोचता येईल. सकाळी सात वाजेपासून रात्री अकरा वाजेपर्यंत या मार्गावरून मुंबईकरांना प्रवास करता येईल. या नव्या टप्प्यावर सोमवार ते शुक्रवारपर्यंत प्रवास करता येईल. तर शनिवार आणि रविवारी प्रकल्पाची उर्वरित कामं पूर्ण करण्यास सोयीचं व्हावं यासाठी हा मार्ग बंद राहील. अक्षय कुडकेलवार माझे सहकारी सध्या कोस्टल रोडवरून थेट आपल्यासोबत जोडले गेलेत. अक्षय, मुंबईकरांसाठी ही आनंदाची बातमी आहे, कारण आता कोस्टल रोडचा दुसरा मार्ग सुद्धा मुंबईकरांना उपलब्ध होतोय. कशा पद्धतीने मुंबईकरांचा प्रवास या मार्गावरून सुखकर होणार आहे?
तृप्ती, आपण जर बघितलं तर उद्यापासनं कोस्टल रोडचा दुसरा टप्पा सुरू करण्यात येणार होता. मात्र सगळ्यात आनंदाची बातमी मुंबईकरांसाठी कोस्टल रोडचा दुसरा टप्पा हा सुरू करण्यात आलेला आहे. आत्ता काही क्षणापूर्वी चार वाजताच कोस्टल रोडचा हा दुसरा टप्पा सुरू करण्यात आलेला आहे. आपल्याला कोस्टल रोडनी प्रवासाची पहिली संधी मिळते आणि ही सगळी कोस्टल रोडच्या प्रवासाची सगळी पहिली दृश्य एन डी टी व्हीच्या आपण प्रेक्षकांसाठी दाखवतोय. कोस्टल रोड चा जो दुसरा टप्पा आज त्याची पाहणी आणि उद्घाटन करण्यात आलं होतं, मात्र त्याचं जे मुंबईकरांच्यासाठी वाहनांसाठी तो उद्या सुरू करण्यात येणार होता. मात्र आता कोस्टल रोड सुरू करण्यात आलेला आहे आणि कोस्टल रोडचा पहिला प्रवास एन डी टी व्हीच्या सगळ्या प्रेक्षकांसाठी एन डी टी व्ही करतंय. सगळ्यात महत्त्वाचं आपण जर बघितलं तर मरीन ड्राईव्ह पासनं तर हाजी अलीपर्यंतचा हा दुसरा टप्पा असणार आहे. पहिला टप्पा तेरा मार्च रोजी ज्यावेळी सुरू झाला त्यावेळी प्रतीक्षा होती नेमका हा दुसरा टप्पा कधी सुरू होते याची, आणि आता आपण जर बघितलं वाहनं देखील धावत असल्याचं चित्र या कोस्टल रोडवरनं आपल्याला बघायला मिळतंय. सुसाट वाहनं वाहत या ठिकाणी वाहनं धावतानाचं हे चित्र मुंबईच्या कोस्टल रोडच्या दुसऱ्या टप्प्यांवर मरीन ड्राईव्ह पासनं हाजी अलीपर्यंत ही वाहनं जातील आणि हाजी अली इंटरचेंज पासनं वाहनं बाहेर पडतील. याच टनेलमधनं काही वेळापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील प्रवास केला होता, त्यांनी पाहणी केली होती आणि एकनाथ शिंदे यांनी स्वतः हिरवा कंदील दिला असल्याचं अधिकाऱ्यांकडनं सांगण्यात येतं. आणि उद्या नको तर उद्याऐवजी आजच कोस्टल रोड सुरू करा अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या आणि त्यानंतर आता चार वाजता कोस्टल रोड सुरू झालेला आहे. अगदी एका मिनिटापूर्वी आपण जर बघितलं तर कोस्टल रोड सुरू झाला आणि ही सगळी दृश्य एन डी टी व्हीच्या प्रेक्षकांसाठी आपण वरळीपासनं वरळी सिलिंगपासनं ते मुंबईच्या मरीन ड्राईव्ह पर्यंतचा पहिला टप्पा सुरू झाला होता, जे अंतर साधारण अकरा मिनिटात संपूर्ण वरळी टू मरीन ड्राईव्ह पर्यंतचं आपल्याला पार करता येत होतं. मात्र त्यानंतर दुसरा टप्पा कधी सुरू होणार याची प्रतीक्षा लागली होती. तो दुसरा टप्पा देखील आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात सुरू करण्यात आलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा पहिला टप्पा ज्यावेळी सुरू करण्यात आला होता त्यावेळी काहीसे लिकेज आढळून आले होते, त्याची पाहणी देखील एकनाथ शिंदे यांनी स्वतः केली होती आणि या पाहणीनंतर आपण बघतोय
मात्र आज देखील या संपूर्ण जो दुसरा टप्पा आहे, जो टनेल आहे, या टनेलची पाहणी आणि कुठे लिकेज आहेत का, त्यासोबतच आपत्कालीन वेळी.
निश्चितच अक्षय, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. या ठिकाणचा प्रवास कशा पद्धतीनं मुंबईकरांसाठी सुखकर असणार आहे ही थेट दृश्य NDTV मराठीनं दाखवलेली आहेत. थोड्याच वेळापूर्वी दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणची पाहणी केली होती, या मार्गाची पाहणी केलेली होती आणि त्यानंतर उद्या जो मार्ग खुला होणार होता तो आजच मुंबईकरांच्या सेवेमध्ये दाखल झालेला आहे आणि मुंबईकरांनी सुद्धा इथल्या पहिल्या दिवसाच्या या प्रवासाचा आनंद सुद्धा घेण्यास सुरुवात झालेली आहे आणि NDTV मराठीनं सुद्धा ही थेट दृश्य कशा पद्धतीनं कोस्टल रोडचा हा प्रवास असणार आहे हाजी अली पर्यंतचा ती दृश्य थेट तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहोत. आणि पुन्हा एकदा अक्षय याच्याशी संपर्क झालेला आहे. अक्षय.
तृप्ती, आपण बघतोय या जो मरीन ड्राईव्ह पासनं जो सुरू झालेला दुसरा टप्पा आहे जो हाजी अली पर्यंत येतो आणि साधारण आठ मिनिटात हे अंतर पूर्ण होईल असं सांगितलं जात आहे. आपण जर बघितलं तर आपण चार वाजून चार मिनिटांनी हा प्रवास सुरू केला होता आणि नेमकं खरोखर या प्रवासाला किती वेळ लागतो हे देखील आपण पडताळण्याचा प्रयत्न करणार आहोत. सुसाट वेगानं संपूर्ण आता आपण जर बघितलं तर साठ किलोमीटर प्रति तासाची स्पीड लिमिट या कोस्टल रोडच्या प्रवासादरम्यान देण्यात आलेली आहे. मात्र देखील तेवढ्याच गतीनं वाहनं भराभर पुढे जातानाचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. ज्यावेळी एल अँड टीच्या माध्यमातून सांगितलं गेलं त्या ठिकाणी की थोड्या वेळात हा ही मार्गिका सुरू होईल, तर या मार्गिकेतनं प्रवास
निश्चित अक्षय, खरं तर मुंबईकर नेहमीच ट्रॅफिकच्या समस्येने त्रासदायक प्रवासामुळे त्रस्त झालेले असतात आणि कोस्टल रोड आता त्यांच्या सेवेमध्ये दाखल झालेला आहे, त्यामुळे निश्चितच मुंबईकरांचा हा प्रवास सुखकर होईल. धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी आणि थेट या ठिकाणची प्रवासाची दृश्य प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्यासाठी.